निफाड शहराचे आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव 12 फेब्रुवारीपासून प्रारंभ होत आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज चौकात रथांचा लिलाव करण्यात आला. हा लिलाव भाऊसाहेब किसन कापसे यांनी 1,11,111 रुपयांना घेतला असून ते यावर्षी रथाचे मानकरी असतील. यावेळी मान्यवरांच्या हस्ते 12 गाड्यांचे पूजन आणि सत्कार करण्यात आला. 12 फेब्रुवारीला सकाळी 6:30 वाजता खंडेराव महाराज मंदिरात होम हवन होणार असून शनी मंदिरापासून मांडव डहाळे मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर कावडीचा कार्यक्रम होईल. दुपारी 2 वाजता खंडेराव महाराज दैवताचे पूजन होणार असून सायंकाळी 6:30 वाजता 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होईल. याचे मानकरी नंदू रमेश शेलार हे आहेत. यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदी सुभाष कर्डिले, उपाध्यक्ष म्हणून संजय कुंदे, कार्याध्यक्ष नंदलाल चोरडिया, देवदत्त कापसे, नामदेव जाधव, महेश जंगम, राजेंद्र थोरात, विपुल सेंद्रे, तर सांस्कृतिक कार्यक्रम अध्यक्षपदी साहेबराव बर्डे, सचिन गीते यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी राजाराम शेलार, राजाभाऊ राठी, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, शिवाजीराव ढेपले, भागवत शेलार, रघुनाथ कुंदे, रमेश जाधव, संजय धारराव, मुकुंद होळकर, संदीप शिंदे, नगराध्यक्षा डॉक्टर कविता धारराव, मुख्याधिकारी अमोल चौधरी उपस्थित होते. किशोर बस्ते, Disha News, निफाड.